हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळं आवरलं मस्तपैकी, बॅग ही भरली, ही सगळी खाली गेली आणि मला ठेवलंय गबाळ हे करायला. आता एवढी सगळ्यांची बॅग घेऊन मी कधी जायची खाली? आता सकाळी 6, 5:30, 6 वाजल्यापासून चालू केले व्हिडिओ. थोडा थोडा काढून तुम्हाला दाखवीन कुठं कुठं आलोय आता. तर रूममधून चाललोय बाहेर, पोरं ही सगळी गेली बाहेर, सगळ्यांचा कालवा चालू. चल घे बॅग.
ओय, मी नाही बॅग घेणार, पप्पाची बॅग घेतली त्यावेळेला आपल्या
ही ही बॉटल त्याला चेन लाव की. बाळ, हे घेतो मोठी बॅग.
तू घे की.
आम्ही कधी उचलू?
बरं, मी घेते, चला.
आम्ही
इतके लेट?
रात्री देवळं बंद झाली.
देवळं बंद झालं ते बाया.
12 वाजले यायला.
हां, तर अशी रस्त्याने उगं नुसती चालल्या ती, सकाळ सकाळ जॉगिंगला चालल्या जणू काय.
आणि हॉटेल बंद आहे. पुढे तिकडून काढ आपण चौघ. पाहिलं ना, पुढचं तोंड फुटल्यामुळं पाठीमागे तोंड
सगळं माझं काय विषय घ्यायचा ना, आपलं तोंड दाखवायचं नाही, सगळी सगळी दाखवायची आपण कॅमेरा माग.
आम्ही दाखवतो तुला.
हा, बाळूमामांचं. हा चला, तर सगळं होऊन गेल्यावर चालू. आरती झाली, आपण उशीर आलो ना. नाही, हे सगळे तिकडेच चाललं. तर आता उशीर झाल्यावरती काय
काय आतमध्ये
आमच्या ह्यांना तर काय बघावं हेच कळा ना. हा,
प्रसिद्ध झाल्यात.
ए चला चला, ए चला, अरे बास की, चल की.
चला चला चला. ते टाकलं. आज गणुल्याचा बर्थडे आमच्या. है ना गणुल्या?
गणू, happy birthday.
देवबाप्पाच्या पाया पडायला.
आमचा गणेशचा आज बर्थडे 6 तारीख आहे. Thank you म्हणा बाळा सगळ्यांना.
मैत्रिणी चला.
चल.
तपलं तीच म्हणतंय हॅपी बर्थडे.
भंडारा आपला लागतो त्यांचा कुठं?
चला, कसं चाललंय? ओ बनकर पाहुणा, व्हिडिओ काढा की. असं मस्तपैकी आहे छान. आता आज काही गर्दी नाही एवढी. त्याच्यात नाही टाक.
फक्त पांढरला काय पांढरं म्हणते. Sorry sorry.
ते चल, तिथं नारळ फोडा हे करायचं आहे. ओके, इकडं चला.
मग तसलं ते मला पेढे घेऊन.
हा, तिथं तिथं फोडायला लागतो. तर आता दर्शन झाले, तर मला असं वाटतंय आपण आता दुसऱ्या जिकडं जायचं तिथं जाऊया.
आता बघू आता कुठं नेते ते इथं तिकडं.
हा, कुठं नेत्यात तिथे असं.
आमचं गाडीतच राहिलं सामान आणलेलं.
हो, तिथं आणलं होतं टाकायला तांदूळ आणि गहू.
ही इथं अन्नदान करायचं असतं. हिनं तांदूळ आणि काय आणलं होतं?
हा, हे आपल्या ग्रुपवर पाठव.
मी तांदूळ आणि गहू आणले आता
मी हळद आणि मसाला आणलाय माझ्या.
आणि सांडगे आणि लसूण.
हा.
हा, आणले या, पण ते गाडीतच राहिलं, माझ्या लक्षातच नाही हा.
मला तसंच चहा प्यायला पाया पडायला आलं. आता इथं नाना गौतम दादा येऊन गेले.
हा,
तुझ्या मोबाईलला काय झालं?
ही कर फुटलं नाही व्हय, त्यामुळे ते
ही दिसतं का व्यवस्थित?
ही इकडून नाही नीट दिसत, इकडून ती ही नीट दिसत अर्धा.
अरे मग त्याच्यामुळे गौतमचं नाही.
चला चला करून आता माघारी चाललो. चला आता आपल्याला इकडे जायचंय सरळ काकी.
ते पुढं गेला ना ते म्हातारा आला.
हा
इथंच आहे तर माग गणेश आणि दोघं.
काय करते? काय गणेशला घ्यायचंय?
चला तर आपण ते काढून ठेवू की आणलेलं ते. चला
दाजी धरा.
दाजीच केलं आता तर.
आधी ड्रायव्हर आणि मग दाजी.
असू दे, दाजी कुठले चालतो, छोटा आणि मोठा कसा आम्हाला छोटा दाजी.
हा, अर्धा अर्धा द्या आता.
ए, हिडीवाला कुठे गेलं?
आणि द्या पाणी.
व्हिडिओवाला गेलं पिशवी घेऊन. नाही
नाही तर पिशवी.
व्हिडिओवाला व्हॅन भेटल्यात, व्हॅन चेप्या गेलं काय तो का चेप्याला ते व्हॅन भेटलं चेपा जायला.
चकवा देऊन जायचं कुठं जायचं? त्याला लाडू बी चारते ती.
चेप येऊन येईन तिथं आता त्यांच्यावरून.
ए चल,
फॅन भेटले.
फॅन का काय पंखा.
मग काय?
मिरच्या नाही आणल्या, हिरव्या मिरच्या नाही आणल्या. आपल्याला थांबावं लागणार कुठतरी घ्यायला कोथिंबीर आणि मिरच्या.
काय घ्यायचंय? घेऊ की वाटेला दादा.
कढीपत्ताही आणलाय मी.
कुठं मंडई दिसली तर आपल्याला कोथमीर आणि मिरच्या घ्यायच्या.
इथंच पुढं असून.
हा, टमाटे.
इथं पुढे चौकात.
टमाटा कशाला व्हायला व्हायला टमाटा
आता आपल्याला खालनं जावं लागेल ना?
तुम्ही चालत देऊन आला असता गड्या.
चांगला लागत टमाटा.
राजा भाऊ.
नाही नाही, ही दान करायचं राहिले. खालनं जाऊ म्हणजे किती ते लगेच उरकल.